महाराष्ट्राच्या मातीत एका लढ्याने आता आकाशाला भिडण्याची तयारी केली आहे. हा लढा आहे मराठा समाजाचा, ज्याच्या हृदयात आहे मनोज जारंगे पाटील यांचा निर्धार. पण याच लढ्याला सामोरे जाण्यासाठी रात्रीच्या अंधारात काही खेळ केला जात आहे. वर्षा बंगल्यावर सत्तेच्या गल्लीत मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath shinde आणि अजित पवार यांच्या बैठका होत आहेत आणि या बैठकींचा विषय आहे मराठा आरक्षण, जरांगे पाटील आणि आगामी निवडणुका. होय मंडळी, याचाच आपण संपूर्ण खुलासा करणार आहोत. मनोज जारंगे पाटील सरकारला कशा प्रकारे जड जात आहेत याचा संपूर्ण सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. एकोणतीस ऑगस्ट ही तारीख मराठा समाजाच्या मनात कोरली गेली आहे. ही तारीख आहे लाठीचार्जची, उपासनाला बसलेल्या जरांगे यांच्या बलिदानाची आणि हजारो मराठ्यांच्या एकजुटीची. कित्येकांनी या आरक्षणाच्या लढ्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं, पण सरकार सरकार झोपी गेलं होतं की झोपेचं सोंग घेत होतं. पण आता मात्र सरकारला जाग आली आहे. पण का? तर आरक्षण देण्यासाठी तर नाही, तर मग कशासाठी? तर हा लढा दडपवण्यासाठी, हा लढा रोखण्यासाठी. मित्रांनो, मनोज जारंगे पाटील एक असा माणूस जो गावोगावात फिरतो, साध्या भाषेमध्ये सांगतो, आमच्या पोरांचं भविष्य वाचवण्यासाठी आरक्षण हवं आहे. त्यांच्या या शब्दात राजकारण नाही, पण आहे प्रचंड ताकद. ही ताकद इतकी आहे की सत्तेच्या पायांना कंप पाडले आहे, पण सरकारला ही ताकद खुपते. त्यामुळे रात्रीच्या बैठका, रणनीती आणि कटकारस्थान सुरू होत आहे. जरांगे यांना मुंबईला रोखण्याचा पूर्ण प्री प्लॅन केला जातोय आणि याचा कुठेतरी कट रचला जातोय. तर मित्रांनो, रात्री दीड तास वर्षा बंगल्यावर फडणवीस, शिंदे आणि पवार बसलेत. चर्चा कशावर? मराठा आरक्षणावर का? तर नाही, जरांगे यांना कसं रोखायचं आणि यावर फडणवीसांचं म्हणणं आहे की पोलीस पाहून घेतील. पण हा प्रश्न आहे, शांततापूर्ण मोर्चाला पोलिसांचा वापर का? आठवण अजूनही मराठ्यांच्या मनात आहे. मग आता पुन्हा तेच जरांगे पाटलांना घेरण्याचा प्लॅन आहे का, की खरंच समाजाला न्याय देण्याची इच्छा आहे? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तर दुसरीकडे मात्र ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी जरांगेवर गंभीर आरोप केलेले आहेत. जरांगे पाटील मुंबईत जाळपोळ आणि दंगल घडवण्याचा विचार करत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. पण का का वाटते सगळ्यांना की यावेळी दंगल होईल? मराठ्यांचा संयम संपलाय. गणेशोत्सवाच्या काळात जरांगे पाटील मुंबईत आले तर काय होईल? हाकेंनी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे, जरांग्यांना आंतरवालीमध्ये थांबवा, मुंबईत दंगल घडू देऊ नका. पण मंडळी, खरा प्रश्न हा आहे, दंगल कोण घडवतंय, आंदोलक की सत्ताधारी?
महायुती चिंतेमध्ये दिसते. लोकसभा निवडणुकीत मराठा आंदोलनामुळे महायुतीला मोठा फटका बसला. महाविकास आघाडीला यश मिळालं. आता विधानसभा, महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका दारात आहेत. जरांगे पाटलांचा प्रभाव गावागावात वाढतोय. जर हा प्रभाव असाच वाढत राहिला तर महायुतीचं मताचं गणित जे आहे बिघडल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच रात्रीच्या बैठका, उपसमित्या आणि आश्वासनाचा खेळ सुरू आहे. पण जरांगे हे कागदपत्री आश्वासनांना थांबणारे नाहीत. दोन वर्षापूर्वी मराठा समाजाला फक्त आश्वासनं मिळाली आहेत, पण प्रत्यक्षात काहीच मिळालं नाही. सरकार म्हणतंय आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं, पण ते कुठं आहे? ई डब्ल्यू एस मधून मराठ्यांना बाहेर काढलं. दहा टक्के एस सी बी सीचं आरक्षण हे कागदावरच राहिलं. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या तरुणांचं भविष्य अंधारात आहे. कोर्टात खटले, आंदोलन आणि रस्त्यावरचा लढा याला जबाबदार कोण? जरांगे पाटील की सरकार? यावर मात्र प्रश्न उपस्थितच आहे. नक्कीच कमेंट करा. तर दुसरीकडे मीडियाला वाटते जरांगे यांची क्रेज संपली आहे, पण प्रत्येक गावात, प्रत्येक चौकात जरांगे बोलतात तेव्हा हजारो मराठे त्यांच्या मागे उभे राहतात. हा लढा फक्त आरक्षणाचा नाही तर मराठा समाजाच्या अस्मितेचा आहे. जरांगे म्हणतात आमच्या पोरांचं भविष्य हवं आणि हा आवाज आता मुंबईच्या दिशेने निघालाय. एकोणतीस ऑगस्टला मराठा आरक्षणाला दोन वर्षे पूर्ण होत आहेत, पण सरकारकडून फक्त आश्वासनं आणि जी आर आणि अध्यादेश, प्रत्यक्षात मात्र काहीच नाही. दोन हजार अठरा मध्ये मराठा आंदोलनाने महाराष्ट्र ढवळून काढला. सोळा टक्के आरक्षणाचा निर्णय झाला, पण कोर्टात तो टिकला नाही. दोन हजार एकवीस मध्ये सुप्रीम कोर्टाने मराठ्यांना आरक्षण रद्द केलं आणि आता दोन हजार पंचवीस मध्येही तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. फक्त फरक एवढाच आहे, आता आंदोलनाचा चेहरा आहे मनोज जारंगे पाटील. त्यांचा प्रत्येक संवाद गावागावात पोहोचतोय आणि हा संवाद सत्ताधाऱ्यांच्या छातीत धडकी भरवतोय. होय मित्रांनो, devendra fadnavis यांनी उपमुख्यमंत्री असताना म्हटलं होतं, मी अडथळा आणला तर राजकारण सोडेल. पण आता ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांचं उत्तर आहे पोलीस पाहून घेतील. हा खेळ काय सांगतोय? आंदोलन दडपण्याचा प्लॅन आहे की खरंच तोडगा काढण्याची इच्छा आहे? जरांगे पाटलांचा हा लढा तलवारीच्या धारेवर चालण्यासारखा आहे, पण इतिहास सांगतो जे नेते धाडस करतात तेच पुढे इतिहास घडवतात. शरद पवारांनी ऐंशीच्या दशकात शेतकरी, दलित आणि ओबीसींना एकत्र केलं आणि सत्ता गाजवली. आता फडणवीसांसमोर तेच आव्हान आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन फक्त समाजाचं नाही तर राजकीय सुनामी ठरू शकतो. हा लढा फक्त आरक्षणाचा नाही तर मराठा समाजाच्या आत्मसन्मानाचा आहे. जरांगे पाटील एकटे नाहीत, त्यांच्या मागे लाखो मराठे आहेत आणि हा आवाज आता मुंबईच्या दिशेने निघालाय. सरकारच्या रात्रीच्या बैठका, आश्वासन आणि डावपेच काय साध्य करणार यावर मात्र प्रश्नचिन्ह उपस्थितच आहे. हे आंदोलन थांबणार की मराठ्यांना न्याय मिळणार? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नोंदवा आणि बघत राहा राजतक मराठी चॅनल. तर मंडळी, हा लढा आहे मराठी आरक्षणाचा आणि सरकार कशा प्रकारे मनोज जारंगे पाटील यांना दडपवण्याचा, त्यांचं आंदोलन रोखण्याचा कशा प्रकारे प्री प्लॅन करीत आहे हे देखील आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालेलं आहे. आणि आता एकोणतीस ऑगस्टला हे खरंच मोर्चा धडकणार की थांबणार, याकडे लक्ष सर्वांचं लागलेलं आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठ्यांना आरक्षण मिळणार का ते फक्त कागदावरच राहणार हे देखील नक्की कमेंट करा आणि याच्यावर काय तोडगा काढला पाहिजे हे देखील तुमचे विचार कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.